गणपतीला कोणते modak करायचे म्हणून आज मी तुम्हाला स्पेशल असे modak करून दाखवणार आहे. खूप सुंदर, मुलायम आणि छान असे modak होतात आणि करायलासुद्धा कोणताच वेळ लागत नाही, पटकन होणारे हे modak आहे. हॅलो नमस्कार, गणपतीचं आगमन होणार आहे आणि आता गणपती लवकरच येणार आहे. दहा दिवस आपल्याला नवीन नवीन modak पाहिजे म्हणून असेच आज मी तुम्हाला नवीन पद्धतीचे एक modak करून दाखवणार आहे. चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. अतिशय झटपट आणि पटकन होणारे असे हे modak आहे. घरोघरी गणपती बाप्पाची जोरदार तयारी होत चालली आहे आणि त्यातल्या त्यात म्हणजे विशेष आपल्याला गणपती बसल्यानंतर कोणते modak करायचे, मग आज मी तुम्हाला अतिशय सुंदर असे modak करून दाखवणार आहे. आणि हे modak करायला जास्त वेळसुद्धा लागत नाही. चला त्याच्यासाठी मी येथे पनीर घेतलेलं आहे. पनीर आपल्याला इथे मी शंभर ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. तुम्ही कमी जास्त पनीर त्यामध्ये घेऊ शकता आणि त्याचे आपल्याला बारीक असे पीसेस करून घ्यायचे आहे. आणि त्यामध्येच आपल्याला पाऊण वाटी आपल्याला दूध घ्यायचं आहे. दुधावरची सायसुद्धा मी त्यामध्ये टाकलेली आहे. आणि दोन्ही आपल्याला काय करायचं आहे, मिक्सरवर चांगलं असं फिरवून घ्यायचं आहे. छान आपलं मिक्सरवर फिरून झालं आणि आता कढईमध्ये आपल्याला ती पेस्ट टाकायची आहे. इथे गॅस मात्र सध्या बंदच केलेला आहे आणि त्याच्यामध्येच आपल्याला मिल्क पावडर टाकायचं आहे. इथे मी दहा रुपयाचे मिळणारे दोन पाकीट घेतलेले आहे आणि ते दोन्ही पाकीट आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे. आणि पिठी साखर टाकायची, पिठी साखर जास्त टाकायची नाही, फक्त दोन चम्मच इथे मी पिठी साखर घेतलेली आहे. आणि तुम्हाला गोड आवडत असेल तर तुम्ही जास्त घेऊ शकता. आणि बारीक असा खोबऱ्याचा किस घ्यायचा, तो सुद्धा दोन चम्मचच घेतलेला आहे. आणि एक चम्मच आपल्याला तूप घ्यायचा आहे. आता गॅस चालू करायचा आणि सगळं साहित्य आपलं एकत्र टाकून झाल्यानंतर काय करायचं, मंद आचेवर आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. कंटिन्यू आपल्याला परतून घ्यायचं आहे, खालून मुळीच लागू द्यायचं नाही. आणि जोपर्यंत तो घट्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला छान एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि कढईला जे काठाने जे लागत ते ना ते सुद्धा आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि थोडं होत आलं आहे, आता घट्ट होत आहे बा, अशा वेळेला आपल्याला थोडीशी विलायची पूड टाकायची. आता इथे आपलं मिथ मिश्रण मी तुम्हाला जवळून दाखवत आहे, बघा किती घट्ट आणि छान झालेलं आहे. आणि पूर्ण कढईलासुद्धा जे लागलं होतं ना ते सुद्धा मी काढून घेतलेलं आहे. कंटिन्यू आपल्याला इथे चमचा फिरवायचा आहे. आता एक नंबर झालेला आहे बघा, अशा पद्धतीने आपल्याला करून घ्यायचं आहे. आणि नंतर काय करायचं, एक प्लेट घ्यायची आणि त्या प्लेटमध्ये आपल्याला हे मिश्रण काढून घ्यायचं आहे.
म्हणजे इथे मी तुम्हाला रसमलाई मोदक करून दाखवणार आहे. आता प्लेटमध्ये काढून घ्यायचं आणि थोडं थंड होऊ द्यायचं. जो आपला साचा असतो ना त्याच्यामध्ये आपल्याला आता मी एक ड्रायफ्रूट टाकलेलं आहे आणि गुलाबाची पाकळी टाकलेली आहे आणि मस्त मिश्रण आपल्याला दाबून घ्यायचं आहे आणि अलगद हाताने आपल्याला modak काढून घ्यायचा आहे. बघा दिसायलासुद्धा खूप छान दिसतो, कारण आपण गुलाबाची पाकळी लावली आणि त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट तुम्ही कोणतंही टाकू शकता किंवा नाही टाकलं तरी चालेल, नुस अशी तुम्ही करू शकता. बघा मी तसेही केलेले आहे आणि काही मी साधेसुद्धा केलेले आहे, त्यामध्ये काहीच टाकलेलं नाही आहे. आणि हे modak अतिशय सुंदर लागतात खायला. बाजारातून जर तुम्ही आलाल ना तर खूप महाग पडते, पण तुम्ही कमी साहित्य वापरून घरीच तुम्ही हे modak करू शकता. बाप्पाला कसं नवीन नवीन जर modak तुम्ही दहा दिवस द्या आणि बघा अशा पद्धतीने हे modak खूप सिंपल पद्धतीने आज मी तुम्हाला हे modak करून दाखवले आहे. खूप मुलायम झालेले आहे, तोंडात टाकताच विरघळणारे असे हे रसमलाई मोदक आहे किंवा तुम्ही mava Modhak याला म्हणू शकता. बघा किती क्यूट आणि छान असा दिसत आहे. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल किंवा तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. असे छान छान व्हिडिओ बघायचे असेल Anita Gruhini Kitchenला सबस्क्राईब करा. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.